Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असा ताज्या वाटणातला वाटाणे भात बनवणार आहोत. तर इथे मी कोथिंबीर, थोडासा खडा मसाला, खोबरं, 2 मिरच्या, कोथिंबीर असं घेतलं आहे. तर आता आपण हे खोबरं आता भाजून घेऊया गॅसवरती. नॉर्मल थोडंसं त्याला काळा कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकदा नक्की वाटाणे भात करून पहा, मस्त असा खूप छान लागतो. तर इथे मी खोबरं चिरून घेतले, आता ते वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर त्याचं वाटण करायचं आहे. आता हे छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता हिवाळ्याच्या दिवसात वाटण असा भरपूर प्रमाणात येतो. पाहू शकता वाटण आपलं बारीक झाले. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही वाटाणे भात करून पहा. अगदी झटकीपट एक 10 मिनिटातच होणारा हा भात आहे. तर त्यासाठी आता कुकरमध्ये आपण तेल घालून घेतले. 2 ते 3 चमचे मी तेल घेतले आणि मी इथे लांब तांदूळ नाही घेतलेला, तर जो बासमती तुकडा असतो तो घेतलेला आहे. आता हे सर्व खडे मसाले तेलात छान असे तडतडून द्यायचेत. त्यानंतर जो आपण मसाला बारीक करून घेतला आहे तो घालून घेऊयात. मसाला व्यवस्थित असं तेलात परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर ते खडे मसाले असेल तर घालू शकता, नाही घातले तरी चालतो. आता ह्यामध्ये जो मटार आहे हिरवा आपण तो परतून घेऊया मसाल्यामध्ये. ह्यात तुम्ही बटाटा वगैरेही घालू शकता आवडीनुसार. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. छान असा परतून घ्यायचा आहे वाटाणा तेलामध्ये. इथे आपला वाटाणा आता परतून झालेला आहे, पाहू शकता साईडला तेल सुटायला लागलेलं आहे. छान असा वाटाण्यातला जो उग्रसपणा असतो तो निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपण तो मस्त असा तेलात परतून घेतला. आता इथं मी तांदूळ जो धुवून घेतला आहे तो घालून घेऊया आपण. इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही अख्खा बासमती घेऊ शकता. आता हा तांदूळ ही एक 5 मिनटं व्यवस्थित असा ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा परतल्यावर भाताची टेस्ट वाढते.
मस्त असा आपण आता हा परतल्याच्या नंतर त्यात पाणी आपण ॲड करणार आहोत. हे पहा, सर्व तांदूळ कोट झाला आहे मसाल्यामध्ये व्यवस्थित असा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. ते मी 2 ते 3 चमचे मीठ घालून घेतले आणि परत एकदा ते व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरलं जाईल, नाही तर एकाच जागी मीठ पडण्याची शक्यता असते. छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी 4 वाटी पाणी घालून घेणार आहे, कारण की आपली जी कणी आहे ती जुनी आहे, त्यामुळे आपला भात हा दुप्पट फुलन. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी 1.5 चमचा जो आपला बिर्याणी मसाला असतो तो घालून घेणार आहे. एकदा आपण परत व्यवस्थित हलवून घेऊयात. आता त्याला आपण झाकण लावायचं आहे कुकरला आणि एक 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्यात आणि मस्त असा हा आपला वाटाणे भात तयार आहे. अगदी झटकेपट होणारा आणि खूप सुंदर लागतो हा भात, तर एकदा नक्की करून पहा. इथे पाहू शकता मस्त असा आपला हा भात तयार आहे. आता आपण हा काढून घेऊयात. पाहू शकता मस्त असा तांदूळ आपला सुट्टा सुट्टा झाला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.